जे एकोत्तर याच्या वाढी जळतीये आगी घालीती उडी, ते अनायासे स्वगोडी सांडीती केवी. ओवी आहे 54वी आणि अध्याय आहे 9वा. ज्ञानदेव सांगतायत की शेकडा 1 रुपयाच्या व्याजासाठी लोक आपले 100 रुपये पणाला लावतात. म्हणजेच थोड्याशा गोष्टीसाठी अगदी वेळेला एखाद्या आगीत सुद्धा उडी घालायला ते कमी करत नाहीत. त्या संबंधाची एक अगदी सुंदर गोष्ट आहे. खरं तर ही गोष्ट मी खूप लहानपणी ऐकली होती आणि आताही ओवी वाचताना ती मला आठवली. एका गावात एक मोठा वाडा होता. तिथे काही कुटुंब राहत होती. त्यातच नवीन लग्न होऊन आलेली एक स्त्री होती. आपल्या नवीन संसाराला तिने सुरुवात केली होती. आता संसार तर नवीन होता. त्या नव्या नव्या नवरीला अनेक अडचणी येत असत. आणि मग तुला काही अडचण आली, तुला काही लागलं सवरलं तर आम्हाला सांगत जा, <clears throat> असं तिथल्या आधीच्या ज्या अनुभवी स्त्रिया होत्या, थोड्याशा मोठ्या किंवा प्रौढ स्त्रिया होत्या, त्यांनी सांगितले. ह्या नव्या नवरीने ती गोष्ट नीट लक्षात ठेवली. आणि मग एक दिवस काय झालं, ही नवी नवरी जी होती तिचं नाव आपण आता तूर्त शोभा असं म्हणूया. तर ही शोभा शेजारच्या रमा काकूंकडे गेली आणि त्यांना म्हणाली, काकू खरं सांगू का, माझ्याकडे की नाही आज पाहुणे येणार आहेत हो. आता त्यासाठी मला जास्त दूध पण घ्यायचं आहे, पण माझ्याकडे काही तेवढं मोठं पातेलं नाहीये, तर तुमच्याकडचं ते मोठं पातेलं मला देता का? शेजारणीला मदत करायला तर अगदी त्या रमा काकू नक्कीच तत्पर होत्या. त्यांनी लगेच मोठं पातेलं काढून दिलं. शेजारीण म्हणजे ती जी शोभा होती ती पातेलं घेऊन गेली आणि 2 दिवसांनी ते पातेलं परत करायला आली. तेव्हा येताना ती त्या मोठ्या पातेल्याबरोबर एक अगदी छोटीशी वाटी किंवा छोटंशा आकाराचं पातेलं घेऊन आली आणि ती म्हणाली, काकू हे तुमचं पातेलं हां, मी घासून रात्री पालथं घातलं होतं आणि अहो काय सांगू तुम्हाला, मी सकाळी बघते तर त्या पातेल्याच्या खाली ही छोटी पातेली मला सापडली. आता ही तर माझी काही नाहीये, ही तुमच्या पातेल्याखाली सापडली, म्हणून मला असं वाटतं की ही तुमची आहे. रमा काकू म्हणल्या, अगं नाही गं बाई, माझी नाहीये ही. तर ती म्हणली की अहो नाही, आणि मला तर ती नकोय. पण ती स्त्री आता म्हणजे ती जी शोभा होती ती म्हणाली की काकू मला काय वाटतं सांगू का तुम्हाला, हे तुमचं मोठं पातेलं होतं ना, ते कदाचित रात्रीत व्यायलं असेल, मग त्याला हे बाळ म्हणून हे छोटं पातेलं झालं असेल.
आता त्या प्रौढ स्त्रीला म्हणजे रमा काकूंना इतकं आश्चर्य वाटलं. ते म्हणले, काय गो बाई, असलं कधी ऐकलं नाही का पाहिलं नाही, काही काय सांगतेस? पण खूप आग्रह केल्यानंतर त्या रमा काकूंनी ती छोटी पातेली ठेवून घेतली. आणि मग काय, वारंवार असे घडू लागले. कधी पातेले येऊ लागले तर कधी ताटे, कधी मोठ्या कळशीबरोबर छोट्या लोट्या, असं खूप काही काही त्या मुलीच्याकडे दिलं की ती भांडी द्यायची आणि एकाची 2 किंवा 3 भांडी ह्या काकूंना परत मिळायला लागली. आता हळूहळू ह्या काकूंना सुद्धा हिला पातेलं किंवा वस्तू देण्याचा मोह होऊ लागला. कारण काय आहे की ती शेजारीण काही ना काहीतरी त्याच्याबरोबर दुसरी वस्तू आपल्याला आणून देते. ही शेजारीण अगदी नेहमीप्रमाणे आतुरतेने वाटच बघत होती असे म्हणा ना. पण बरेच दिवस असे गेले तर ती शोभा काही यांच्याकडे आली नाही. पण एक दिवस मात्र रात्रीच्या वेळी अगदी घाईघाईने आली आणि म्हणाली, अहो काकू, तुम्हाला एक सांगू का, आमच्याकडे ना काही पाहुणे येणार आहेत, तर ती तुमची ताटं, वाट्या, भांडी, पातेली, घागर, पीप अशी सगळीच भांडी मला द्या. शेजारणीने तिला तर म्हणजे त्या काकूंनी तिला अगदीच आनंदाने ती भांडी भराभर सगळी काढून दिली. दुसऱ्या दिवशी ती शेजारीण परत आली आणि म्हणाली, अहो काकू, हे पाहुणेत ना, हे आमचे खूप खास पाहुणे आहेत, त्यांच्यासाठी मला ना तुमची अजून एक मदत पाहिजे. काकू उत्सुकतेने म्हणाल्या, अगं बाई हो का, काही करायचं आहे का? ती म्हणली, नाही हो, तुमच्याकडे मी परवा ती चांदीची ताटं वाटे वगैरे बघितलं होतं ना, तुमच्याकडे पूजा होती तेव्हा तुम्ही ती सगळी जेवायला मांडली होती, शिवाय समई छोट्याशा नाही का लोटी होती आणि काय काय होतं, तर तुम्ही त्या सगळ्या चांदीचे भांडी मला देता का? आता तर त्या रमा काकूंना इतका आनंद झाला. त्या म्हणल्या, थांब थोडंसं, मी तुला काढून देते. मग त्यांनी जेवढी होती नव्हती तेवढी सगळी चांदीची भांडी तिला दिली. आता त्या विचार करत होत्या, किती बरं भांडी दिली आहेत, 5 ताटं दिली आहेत तर 5 चांदीच्या ताटल्या येतील, चमचे येतील, छोट्या छोट्या का होईना पण चांदीच्या वाट्या येतील. हो बाई, कितीतरी भांडी मला चांदीची मिळतील, आतापर्यंत तांब्या पितळेची मिळाली, आता तर काय चांदीची मिळतील. म्हणून त्या अगदी आनंदात होत्या आणि रात्री त्या अगदी आनंदाने झोपी गेल्या. दुसरा दिवस उजाडला, पाहुणे तर गेलेले दिसले. आता ती शेजारी थोड्या वेळाने भांडी घेऊन येईल असं काकूंना वाटत होतं. त्या सकाळपासून वाट बघत होत्या. पण तो दुसरा दिवस तसाच गेला, तिसरा गेला, चौथा गेला, ती शेजारीण काही भांडी घेऊन येईना. आता मात्र ह्या काकूंचा धीर सुटायला लागला. अहो, घरातली सगळीच भांडी दिली होती ना, शिवाय चांदीची पण दिली होती. मग त्या शेजारणीकडे निघाल्या. तेवढ्यात काय झालं, त्या शेजारणीच्या घरातून मोठ्या मोठ्याने खूप रडण्याचा आवाज यायला लागला.
काय झालं असेल बाई हिच्या घरात? सगळ्यांना आश्चर्य वाटलं. आणि काय सगळ्या शेजारणी मग गेल्या, काय झालं गं, काय झालं गं विचार. ती म्हणली, अहो तुम्हाला काय सांगू, मला ना आता कसं सांगायचं ते सुद्धा कळत नाहीये, मला तर आता लाज वाटतेय. मी तुम्हाला खरंच सांगते, मी नेहमीप्रमाणे ह्यांच्याकडची सगळी भांडी आणली होती, ती मी सगळी काल रात्री पुन्हा एकदा स्वच्छ घासून पुसून इथे ओळीने मांडून ठेवली होती. अहो ह्या इथेच ह्या भिंती शेजारी. आणि म्हटलं सकाळी उद्याला सगळी मोजून नीट परत एकदा पुसून काकूंची काकूंना परत द्यावी. पण काय अहो, मी सकाळी उठले बघते तर एकही भांडं जागेवर नव्हतं. बरं, चोरी तर काही झालेली नाही. मी खूप विचार केला आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे, ही भांडी तर मेली नसतील. अहो काकू, खरंच सांगते तुम्हाला, ती तुमची आणलेली सगळी भांडी मेली हो. आता मी काय करू म्हणे, मला इतकं दुःख होत आहे. आता त्या काकूंना तर खूप राग आला. त्या म्हणल्या, अगं काय खोटं बोलतेस काय, भांडी कधी मरतात काय, तूच कुठेतरी नेऊन टाकली असशील, तू विकली असशील, काहीतरी केलं. ती म्हटली, नाही हो, शपथ नाही, तुम्हाला तर माहिती आहे मी किती वर्ष तुमच्या शेजारी राहते, मी असं करेन का? अहो तुमची भांडी व्यायली तेव्हा मी एक एक छोटी छोटी भांडी तुमची सगळी तुम्हाला आणून देत होते की नाही? आतापर्यंत मी तुम्हाला कितीतरी तांब्या पितळेची भांडी आणून दिली की नाही सांगा बरं, मग मी आत्ताच का नाही देणार तुम्हाला? पण ती मला असं वाटतं की जे जन्माला येतं ते मरतं, असं आपलं तत्वज्ञानच सांगतं. गीतेत सुद्धा सांगितलंय भगवंतांनी की उपजेते नाशे. अहो तसंच ह्या भांड्यांच्या बाबतीत झालं होतं किंवा झालंय असं आता मला वाटायला लागलं. ही भांडी जशी व्यायली तशीच ही भांडी सगळी मरून गेली. आता ती मेलेली भांडी नाहीशी झाली, ती मी तुम्हाला कुठून देऊ? आता माझ्याकडे तुम्हाला द्यायला काहीही नाहीये. आता असं म्हणल्यावर त्या काकूंची तर अगदीच फार वाईट स्थिती झाली आणि त्यांनी विचार केला की आपण लोभापायी ह्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या खऱ्या, पण आज त्या लोभापायीच आपल्याला हे सगळं गमावून बसण्याची वेळ आलेली आहे. थोड्या लाभासाठी मोठे मुद्दल सुद्धा आपले हातचे गेले असं त्या काकूंना वाटायला लागलं. अशी ही लोभाची गोष्ट आहे.